माझे नाव कुमारी दिव्या शरदचंद्र कोळेकर असे आहे. मी इयत्ता चौथी क ची विद्यार्थिनी आहे. मी आज तुम्हाला माझं कोल्हापूर याविषयी माहिती सांगणार आहे. ती तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी अशी माझी नम्र विनंती. कोल्हापूर म्हणजे विषयच कट बाबा. अगाय इथला तांबडा म्हणू नका, पांढरा म्हणू नका, मिसळ म्हणू नका, आईस्क्रीम कॉकटेल म्हणू नका, नाद खुळाच नुसता. कोल्हापूरचा आध्यात्मिक, ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा हा आपल्याला परिचितच आहे. कोल्हापूरची अंबाबाई, कोल्हापुरी साज, कोल्हापुरी चप्पल, बूट, कोल्हापूरची लवंगी मिरची अशा अनेक जगप्रसिद्ध गोष्टींची यादी करावी ती थोडीच. तसेच रांगड्या कुस्तीपटूंचा प्रसिद्ध असणारा आखाडा म्हणजे तर काही बोलायलाच नको. कोल्हापुरात पैलू पडलेली रत्ने म्हणजेच तेजस्विनी सावंत, राही सरनोबत, वीर धवल खाडे यांच्याबद्दल तर विचारूच नका. मी एका वृत्तवाहिनीवर प्रसिद्ध अभिनेते आर माधवन यांच्या कॉलेज जीवनातील कोल्हापुरातील आठवणी सांगताना त्यांनी कोल्हापूरचे केलेले तोंड भरून कौतुक ऐकलेले आहे. असे हे माझे कोल्हापूर आहे. आध्यात्मिक बद्दल बोलायला गेलंच तर अंबाबाई, ज्योतिबा, कात्यायनी देवी, टेंबलाई मंदिर इथं वसलेली आहेत. त्यामुळे ही एक पवित्र भूमी आहे. ऐतिहासिक बद्दल बोलायचं झालंच तर छत्रपती शाहू महाराज, महाराणी तारा राणी, पन्हाळगड, भवानी मंडप, श्री छत्रपती शाहू महाराज संग्रहालय, टाउन हॉल, न्यू पॅलेस सारखी ठिकाणे आहेत. आणि सांस्कृतिक बद्दल बोलायचं झालं तर कोल्हापूरमध्ये अनेक चित्रपटांचे चित्रीकरण झाले आहे. तसेच इथे चित्रनगरीही वसलेली आहे. अशा विविध व अनन्यसाधारण आध्यात्मिक, ऐतिहासिक व सांस्कृतिक वारसा हा माझ्या कोल्हापूरला लाभलेला आहे आणि ही एक अनमोल पार्श्वभूमी आहे. भविष्यकालीन सोयीसुविधा व तरतुदींवर बोलायचे झालेच तर कोल्हापूरमध्ये विमानसेवा व त्याचसोबत मालवाहतूक म्हणजेच कार्गो प्रकल्प येथे चालू करण्यात येणार आहे. वाहतुकीसाठी बास्केट ब्रिज ही योजना सुद्धा सुरू करण्यात येणार आहे. कोल्हापूर वैभववाडी रेल्वे प्रकल्पातून कोल्हापूर जंक्शन करण्याची तयारी सुरू आहे. या सर्व योजना व सोयीसुविधांमुळे माझं कोल्हापूर हे अजूनच विकसित होत आहे. माझी मोठी बहीण ही खाण्याची खूप शौकीन आहे. तिचे पसंती असलेले स्टारबक्स सारखे रेस्टॉरंटही कोल्हापूरमध्ये सुरू झालेले आहे. कोल्हापूरच्या विकासात छत्रपती शाहू महाराजांची मोलाची भूमिका आहे. त्यांनी बांधलेले राधानगरी धरण हे कोल्हापूरकरांना अजूनही पाण्याची कमतरता पडू देत नाही. तसेच आताच कोल्हापूरमध्ये काळम्मावाडी धरणातून थेट पाईपलाईनची सोय झाली आहे. त्यामध्ये अनेक कार्यकर्त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे.
असं हे माझं कोल्हापूर अनेक गोष्टींनी सजलेलं आहे. कोल्हापूरचे वातावरण हे बोलके आणि अद्भुत आहे. माझ्या कोल्हापूरची महती गावी तेवढी थोडीच व त्यासाठी शब्द आणि वेळ अपुरे पडतात. गोष्ट माझ्या शहराची आहे खूपच न्यारी. आम्ही कोल्हापुरी आहोत लय भारी, आहोत लय भारी. ताई माई अक्का दादा मामा भाऊ म्हणतात नकोस तू भिऊ, अडचणीला सारेच धावू, अडचणीला सारेच धावू. कोल्हापूरचा घाट हिरवागार, सृष्टी सौंदर्याची आहे येथे खान. रंकाळा तलावाची वेगळी छान, हरपतो पर्यटक आपलेच भान, हरपतो पर्यटक आपलेच भान. पण आता वाढतंय माझं कोल्हापूर, गजबजतंय कोल्हापूर, घड्याळाच्या काटावर पळतंय कोल्हापूर, महापुरात वाहतंय कोल्हापूर, महापुरात वाहतंय कोल्हापूर. तरीही कमी पडत नाही कोल्हापूर, सर्वांना आनंद देणारं पुरेपूर. म्हणूनच कोल्हापूरला भेट द्या जरूर अन प्रेमात रंगून जा भरपूर. प्रत्येकालाच आपल्या जन्मभूमीवर गर्व असतो, पण मला जरा जास्तच आहे, कारण माझा जन्म कोल्हापूरमध्ये झाला आहे. जगात भारी आम्ही कोल्हापुरी, जगात भारी आम्ही कोल्हापुरी, माझं कोल्हापूर लय लय भारी, लय लय भारी. धन्यवाद.